नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर येतो त्या सोमवारी म्हणजे 26 ऑगस्टला गोकुळाष्टमी किंवा कृष्ण जन्मोत्सव हा साजरा केला जाणार आहे. तर भगवान विष्णूंचा अवतार असलेल्या कृष्णाची पूजा या दिवशी केली जाते. हा दिवस भाद्रपद महिन्याच्या 8व्या दिवशी येतो, ज्याला गोकुळाष्टमी देखील म्हणतात. आपल्या हिंदू कथेनुसार देवकीचा भाऊ असलेल्या कंस या राक्षसाचा वध करण्यासाठी भगवान विष्णूंनी पृथ्वीवर कृष्ण भगवानांचे रूप धारण केले होते. तर आपल्याला गोकुळाष्टमीच्या दिवशी किंवा कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी काही गोष्टी किंवा काही वस्तू आपल्याला अगोदरच आणून ठेवायच्या आहेत, कारण आपल्याला त्या गोष्टी पूजेसाठी लागणार आहेत आणि त्याचं खूप महत्त्व आहे. तर पहिली काय लागणार आहे, तर बघा, आपण कायम डेकोरेशन करतो, त्या सगळ्या वस्तू आपल्याकडे असतात, पण ज्यांच्या ज्यांच्या घरी बाळ गोपाल किंवा कृष्णाची मूर्ती नाही आहे तर त्यांनी आदल्या दिवशी आणून किंवा त्या दिवशी सकाळीसुद्धा आणून त्याची स्थापना करावी. तर आपल्याला पूजेसाठी कृष्णाची मूर्ती किंवा राधाकृष्णाची मूर्ती किंवा अशी जी छोटी कृष्णाची मूर्ती कायम आपल्या जी देवघरात असते ती लागणार आहे. मेन गोष्ट जी आपल्याला लागणार आहे ती म्हणजे पाळणा. आता बघा, हा पाळणा माझ्याकडे गेले 2 वर्ष आहे. तुम्ही घरी पाळणा तयार करू शकता, असा आणू पण शकता. हल्ली आता बाजारात खूप व्हरायटीचे पाळणे आलेले आहेत, भले मग तो छोटा असेना मोठा असेना, किंवा तुम्ही घरीसुद्धा पाळणा तयार करू शकता. अजिबात खर्च करू नका, जसं तुम्हाला होईल तसं पाळणा तुम्ही आणू शकता किंवा तुम्ही घेऊ शकता किंवा घरीसुद्धा तयार करू शकता. तर ज्या दिवशी कृष्ण जन्म आहे त्या दिवशी आपल्याला ह्या 2 गोष्टी ज्या मेन आहेत त्या आपल्याला लागणार आहेत. आता तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जी लागणार आहे ती म्हणजे ती आहे शंख. आता बघा, प्रत्येकाच्या देवघरात दक्षिणावर्ती शंख आहे, माझ्याकडं नाही आहे. मी मागंच तुम्हाला सांगितलेला हा विष्णू शंख आहे. आता मी जेव्हा तिरुपतीला जाणार आहे या आठवड्यात, जर मला तिथं दक्षिणावर्ती शंख मिळाला तर मी नक्की आणणार आहे. पण तुम्ही तुमच्याकडे जो शंख असेल तो आपल्याला लागणार आहे, कारण त्याच्यामध्ये पाणी किंवा दूध घालून आपण अभिषेक घालणार आहोत कृष्णांच्या मूर्तीवरती. तर नंतरची जी गोष्ट आहे ती म्हणजे गाय वासरू. बघा, गाय वासरूला कामधेनू गाय आणि वासरूसुद्धा म्हणतात. ॲक्च्युली तेच म्हणतात, आपण गाय वासरू म्हणतो. तर 4 पाय 4 वेदांचे प्रतीक आहेत. तिची शिंगे पवित्र त्रिमूर्ती दर्शवतात.
तिच्या डोळ्यात सूर्य आणि चंद्र राहतात. तिच्या खांद्यावर अग्नी, अग्निदेव आणि वायू, पवनदेव दाखवलेले आहेत. तर अशा ह्या गाय वासरूची जी मूर्ती जर तुमच्याकडे असेल, भले मग ती कुठल्याही धातूमध्ये असे ना, तर ती तुम्हाला इथं ठेवायची. आणि तुम्हाला माहिती आहे की कृष्णांना प्राण्यांविषयी किती प्रेम होतं, सो आपल्याला गायवासरूची पण पूजा करायची आहे बघा. आणि त्याच्यानंतर आता जी आभूषणं लागणार आहेत आपल्याला सजवण्यासाठी किंवा कृष्णांच्या मूर्तीला घालण्यासाठी, तर जसं मुकुट आहे, मोरपिसाचं मुकुट, त्याच्यानंतर माळ, त्याच्यानंतर कृष्णाला जी आवडते ती म्हणजे बासरी. तर आणि कृष्णाच्या मूर्तीसाठी आपल्याला छोटी छोटी छान छान हल्ली खूप छान डिझाईन्सची वस्त्र मिळतात किंवा झबली मिळतात, तर तुम्ही ती आणू शकता. आता माझ्याकडे ही दोन आहेत, जे मी आता पर्पल दाखवलं ते खूप जुनं आहे, पण हे जे आहे ते I guess मी 5-6 महिन्यांपूर्वी घेतलेलं. जर मला नवीन आता मिळालं तर मी नवीन नक्की आणेन. आणि कृष्णाला सगळ्यात आवडतं ते म्हणजे बासुरी आणि मोरपीस. बघा आता माझ्या तुम्ही व्हिडिओज बघत असाल तर हे मोरपीस कायम माझ्या देवघरात असतं. तर तुम्हाला असंच एक मोरपीस किंवा जो मोरपिसाचा जो फॅन असतो किंवा हल्ली भरपूर व्हरायटीज येतात, तर तुम्हाला बघा आता कृष्ण जन्मोत्सव किंवा गोपाळकाला जवळ आला की आपल्याला बाजारात ह्या वस्तू मिळायला लागतात. तर तुम्ही असंच एक मोरपीस किंवा 3-5 असं तुम्ही आणून किंवा जो फॅन येतो त्याच्या पाठीमागे तर तो आणूनसुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर अशा ह्या गोष्टी तुम्हाला पूजेसाठी लागणार आहेत. आता कृष्ण जन्माष्टमीची पूजा कशी करायची, त्या दिवशी सोमवार आलेला आहे, तर त्याच्याबद्दलची सगळी माहिती आपल्याला उद्या परवा जे येणारे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये नक्की मिळेल. पण ह्या गोष्टी तुमच्याकडे जर नसतील तर तुम्ही घेऊ शकता, आणू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर नक्की आणा, नसेल तर तुमच्याकडे ॲटलिस्ट कृष्णाची मूर्ती आणि घरी जरी तुम्ही पाळणा तयार केला तरी खूप चांगला आहे. कारण जेव्हा कृष्ण जन्मोत्सव आपण करणार आहे तेव्हा पाळणा आपल्याला हलवायचा असतो, तेव्हा पाळण्यातली गाणी आपल्याला म्हणायची असतात. त्यामुळे ह्या गोष्टी जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही अवश्य आणा, कारण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला येतो त्या सोमवारच्या पूजेसाठी आपल्याला लागणार आहेत. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.